सालाबादप्रमाणे यंदाही दिनांक 5/9/2025 रोजी मोहम्मद पैगंबर सल्लाहू अल्लेही व सल्लम यांचा जन्मदिवस आहे आणि आपल्या सर्वांचे पैगंबर सल्लाहू अल्लेही व सल्लम यांचा जन्मदिवस जगातील संपूर्ण मुस्लिम समाज मोठ्या उत्साहात साजरा करतात. सोलापूर शहरातून प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणात जुलूस शोभायात्रा, भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा विजापूर वेस सोलापूर येथून सकाळी ठीक 7 वाजता सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांच्या उपस्थितीतून निघून बेगमपेठ पोलीस चौकी मार्गे किडवाई चौक, सोशल हायस्कूल, जिंदाशाह मदार चौक, जेल रोड पोलीस स्टेशन, भारतीय चौक, बाराईमाम चौक, समार चौक, गौतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, हाजीमाई चौक, दत्त चौक, शालिमार टॉकीज समोर, पाणीवेस तालीम मार्गे लक्ष्मी मार्केट व विजापूर वेस येथे येऊन विजापूर वेस येथे दुपारी ठीक 1 वाजता सोलापूर शहर जिल्ह्यातील अतिथींचा सत्कार समारंभ, नात व दुवा आणि मान्यवरांचे पैगंबर सल्लाहू अल्लेही व सल्लम याविषयी प्रवचन व मार्गदर्शन केले जाणार आहे. तरी या उत्सवासाठी सन 2025 करिता उत्सव समिती मोठ्या प्रमाणात अति उत्साही व पैगंबरांचे सल्लाहू अल्लेही व सल्लम उन्मती अनुयायी या सर्वांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात उत्सव समिती घटित येणार आहे. तरी सर्व सोलापूर शहरातील संपूर्ण पैगंबर सल्लाहू अल्लेही व सल्लम यांना मानणाऱ्या अशा सर्वांनी येत्या गुरुवार दिनांक 14/8/2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता बेगमपेठ खरादी कॉम्प्लेक्स येथील कार्यालयात संपूर्ण उत्सवप्रेमी उपस्थित राहावं असं आवाहन जश्ने ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटी सोलापूर शहर यांच्या वतीने करण्यात आलं आहे.
जगाला शांतीचा पैगाम देणारे हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्मदिवस, 1500वा जन्मदिवस येत्या 5 सप्टेंबर 2025 रोजी अख्ख्या जगात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचप्रमाणे सोलापूर शहरातून सुद्धा अतिशय मोठ्या प्रमाणात सोलापूर शहर जश्ने ईद ए मिलादुन नबी जुलूस कमिटीच्या वतीने विजापूर वेस, बेगमपेठ चौकी मार्गे किडवाई चौक, जिंदाशाह मदार चौक, जेलोड पोलीस स्टेशन, भारतीय चौक, बारा इमाम चौक, समाचार चौक, कौतम चौक, मधला मारुती, माणिक चौक, हाजीमाई चौक, दत्त चौक मार्गे पाणीवेस, लक्ष्मी मार्केट मार्गे विजापूर वेस अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जुलूस काढला जातो आणि दुपारी 1 वाजता विजापूर वेस येथे मोहम्मद साहेबांच्या येण्याच्या खुशीमध्ये तिथं प्रवचन केला जातो, मान्यवरांचा सत्कार केला जातो. अनेक लोक आपापल्या परीने मोहम्मद पैगंबरांच्या विषयी विचार मांडतात लोक आणि अनेक मान्यवरांचा सत्कारही केला जातो. हे सर्व 2025चं उत्सव साजरा करण्यासाठी, जुलूस काढण्यासाठी प्रत्येक वर्षी आम्ही नव्यानेच उत्सव समिती गठीत करतो. ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी झालं त्याच पद्धतीनं येत्या 5 सप्टेंबरसाठी उत्सव समिती स्थापन केली जाणार आहे आणि ते केले जाण्यासाठी येत्या गुरुवार दिनांक 14/8/2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता याच ठिकाणी म्हणजे बेगमपेठ येथील खरादी कॉम्प्लेक्समध्ये एक मोठ्या प्रमाणात बैठकीचं आयोजन आम्ही जश्ने ईद-ए-मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने आयोजित केलेलं आहे. तर आमच्या कमिटीच्या वतीने सोलापूर शहरवासियांना एक आवाहन केलं जातो की या उत्सव कमिटीमध्ये जे जे लोक, जे उम्मती म्हणजे अनुयायी उत्सुक आहेत, इच्छुक आहेत, अशा सोलापूर शहरातील आमच्या इतर सदस्यांसहित सर्वच उम्मतींनी म्हणजे अनुयायीने मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं आणि त्याच वेळेला सर्वांच्या साक्षीने आणि सर्वांच्या संमतीने एक मोठी किमान 25 लोकांची उत्सव समिती जाहीर केली जाणार. तरी सोलापूर शहरातील सर्व मान्यवरांनी, सर्व सदस्यांनी, मोहम्मद पैगंबर साहेबांना मानणाऱ्या अनुयायीने या मीटिंगमध्ये 14 तारखेच्या सायंकाळी 7 वाजताच्या मीटिंगमध्ये उपस्थित राहून आपापली मते मांडावीत आणि उत्सव समिती गठीत करण्यासाठी सहकार्य करावं असं मी सोलापूर शहरवासियांना अपील करतो. मी हाजी MD Shaikh आणि आमच्या कमिटीचे उपाध्यक्ष आहेत आमच्या हाजी मकबूल साहेब मोहोळकर आणि उपस्थित आमचे जावेदभाई कुरेशी शास्त्रीनगर कमिटीचे अध्यक्ष आहेत, मागच्या वर्षीचे उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत आमचे रसूल पठाण आणि सोलापूर शहर सुन्नी जमातचे माजी अध्यक्ष आमचे गुलाम गौस साहेब आहेत, दुर्वे साहेब आहेत, इक्बाल साहेब आणि अहमद मोहोळकर, इरफान शेख, रजाक मंगलगिरी, गौस शेख, RB Mulla या आज सर्वजण या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. तर सर्वांच्या वतीने मी आज अपील करतो, शहरवासियांनी मोठ्या प्रमाणात 14 तारखेला सायंकाळी 7 वाजता या ठिकाणी उपस्थित व्हावं असे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. दरवर्षाप्रमाणे सोलापुरात पैगंबर जयंती साजरी करण्यात येत आहे.
2024चा माझे उत्सव समितीचे अध्यक्षपदी हाजी MD Shaikh साहेब, हाजी मकबूल मोळकर साहेब व सर्व विश्वासांनी माझ्यावर एक विश्वास टाकून मला अध्यक्ष करून माझा जो विश्वास दाखवला, सर्वात अगोदर त्यांचा मी मनापासून आभारी आहे. येणाऱ्या 14 तारखेला आज पैगंबर जयंती उत्सव समिती नेमण्यासाठी आज ही मीटिंग जी बोलवली आहे की मी सगळ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त लोक ह्या मीटिंगमध्ये सहभागी होऊन आपले आपले नावं सुचवून कुणाला अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी व्हायचे आहे व्हावे. कारण ह्या वर्षीचे पैगंबर जयंतीचे 1500 वर्ष होते. तर मी सगळ्यांना या तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करावा और सर्व जाती धर्माच्या लोकांना बोलून सामावून हे उत्सव साजरा करावा अशी विनंती करतो. मी पुन्हा एकदा सगळं विश्वासाचा मनापासून आभार मानतो.